मला सांगा तुम्ही नेमकं काय निश्चित करता विजय वडेट्टीवार आहे नाना पटोले यांनी जगद्गुरु गुरु नरेंद्र चार्य महाराज यांच्या विषयी काहीही माहिती नसताना फक्त त्यांनी आता ज्या राज्यसभेच्या निवडणुका झाल्या त्यांना मतदारांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही हिंदू धर्म रक्षण करण्यासाठी मतदान करा तुमच्या इथे जे चांगले लोक आहेत त्यांना तुम्ही मतदान करण्यासाठी आवाहन करू शकता हा ज्याचा त्याचा नैतिक अधिकार आहे आणि हिंदू धर्म वाचवण्यासाठी ते जे हे करतात सगळ्या धर्मगुरूंनी हे केलेले त्यात आमचे जगदगुरु नरेंद्राचार्य महाराज हे पण एक होते तर ते सगळ्यांनाच हे काँग्रेसवाले असले असो त्यांना त्यांना कुणीही नैतिक अधिकार दिलेला नाहीये की तुम्ही त्यांचे नैतिक अधिकार काढून घ्यायचे आणि हे द्यायचनक केलेला श्री गुरुदेव सर्वप्रथम स्वामीजी साठी जे आप शब्द वापरलेला आहे तो आपशब्द वापरल्यामुळं हा सर्व संप्रदाय जगद्गुरू नरेंद्र महाराजांचे या ठिकाणी करोडो भक्तकांनी संपूर्ण हिंदुस्थानमध्ये भक्तकांनी आणि सर्व भक्त प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकत्र झालेले आमच्या सर्वांची हीच मागणी आहे की त्या वैदगती वाढचा त्या पार्टीला त्याचा राजीनामा घ्यावा आणि राजीनामा घेऊन सगळे त्याला दंडित सुद्धा करावं आणि त्या वनगटी वाढनं जगतगुरु नरेंद्र चारजी महाराजांची क्षमा मागावी सकल हिंदू समाजाची नव्हे नव्हे तर श्री संप्रदाय नरेंद्र महाराज संप्रदायाची सर्वजी त्यांनी क्षमा मागावी कारण की स्वामीजी विश्वामध्ये प्रख्यात आहे आणि स्वामीजीने ज्यावेळेस बांगलादेशामध्ये सुद्धा ज्यावेळेस हिंदू धर्मावर आघात झाला त्यावेळेस सर्वप्रथम जगद्गुरु कुर। जगद्गुरु असल्यामुळे त्यांनी महाराजांनी सर्वप्रथम आणि हे सुद्धा सांगितलं की जर कुठली करणारी स्वतः संत मंडळी किंवा सांप्रदाय हचार घेऊन आणि धर्माची रक्षा करेन निषेध म्हणून तुम्ही आज काय करा आणि म्हणून आज निषेध म्हणून आम्ही आज कलेक्टर साहेबांना हेच निवेदन करणार आहे की सर्वप्रथमेची याचा राजीनामा घ्या याला पार्टीला दंडित करून याला बाहेर काढा आणि సంప్రదాయా స్వామిజీ క్షమా మంగావా సర్వంక్ వినంతి నివేదన మాజరావు మాజీ సైనిక సంఘటన జిల్లా అధ్యక్ష సాబరా